एकोणीसशे एकसष्ट वाजता काळ होता. इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीचा रशियाला कार्यक्रम होता. अण्णाभाऊंना त्या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं. अण्णाभाऊ आपल्या कार्यकर्त्यांना भेटून रशियाला रवाना झाले.
Welcome, Mister Annabhau Sathe.
Welcome.
नमस्कार.
Which language?
He is Indian.
भारतामध्ये महाराष्ट्र राज्य आहे. त्या महाराष्ट्र राज्यात साडेतीन कोटी लोक मराठी भाषा बोलतात. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून मी आलेलो आहे.
Welcome. Please sit down. Listen, dear Annabhau Sathe is the best poet in India. First of all, we are welcoming them. Please, Annabhau Sathe. Welcome to Russia.
प्रथम माय भूमीच्या चरणा, प्रथम माय भूमीच्या चरणा, शिवबाच्या चरणा, स्मरोनी गातो कवना, स्मरोनी गातो कवना.
अशा प्रकारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी रशियाचे राष्ट्रप्रमुख अध्यक्ष व त्यांचे मंत्रिमंडळ, लाखो रशियन जनतेसमोर छत्रपती शिवरायांचे चरित्र पोवाड्याच्या माध्यमातून गायन केले. यानंतर अण्णांच्या वीररसपूर्ण हावभाव, शिवरायांचा प्रताप ऐकून रशियन कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्राध्यक्ष यांनी व्यासपीठावर जाऊन अण्णाभाऊंना मिठीच मारली. आणि एवढेच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी रशियन भाषेत घोषणाच केली.
शिवभक्त लोकशाहीर असा दावा शोधून आशियामधी, शिवभक्त लोकशाहीर असा दावा शोधून आशियामधी, शिवरायांचा पवाडा गायलाय र अण्णा भाऊंनी.